4000तली संतोष धनाजी भोसले.
कल्याण केंद्र 5000 रुपये कुस्ती सत्कारासाठी.
चंदूभाऊ राजेंद्र शिंदे दादाचा पट्टा. कुस्ती मात्र बघा आता गर्दी कमी करा तिथली. पाठीमागे सरका. युट्यूब वरती गाजलेला पोरगा निखिल लढायला लागला. निखिल फार तुफान अशी कुस्ती. अर्जुन पाटील बसू नका, कुस्ती घ्या. अर्जुन पाटील.
शब्बीर मैबुद्दीन तांबोळे सत्कारासाठी यायचं आहे. शब्बीर मैबुद्दीन तांबोळे, शब्बीर मैबुद्दीन तांबोळे सत्कारासाठी यायचं आहे. शब्बीर मैबुद्दीन साठी यायचं आहे. मनोज बबन गुरव यांची 5000 रुपयाची स्पेशल कुस्ती आहे.
निखिलला छातीचा भोशा पाठीवर टाकला. पापण्या मिटू नका. ठिनिया ठिनिया पडायला लागलेला. बेनापूरचा प्रेम खाला निघून जाण्याचा प्रयत्न आहे.
सुरेश गुरव पुढे उभा राहायचं कोणता मागे या तुम्ही, जरा मागचं ते मागे दिसत नाही कुस्ती.
थोडा पकडा हो, एक 2 मिनिटं, 2 मिनिटं थांबा. एक चांगली कुस्ती चाला. दादासाहेब 3 वेळेला ऑल इंडिया चॅम्पियन, 7 वेळेला महाराष्ट्र चॅम्पियन.
छगन गुरव सत्कारासाठी यायचं आहे. छगन मोहन नामदेव भोसले सत्कारासाठी यायचंय पुढे.
छडी टांग लावण्याचा प्रयत्न बेनापूरकरांचा होता आणि चाणाक्ष आणि बुद्धिमान माने पैलवान
इंडिया आणि निरेश पलवान दिल्लीचा ही कुस्ती संपत निवृत्ती भोसले यांच्या वतीनं 5000 रुपये इनामती लागते.
तात्या काय म्हणते? तात्या काय म्हणते? तात्या काय? एक वाजल असं मैदान चाललं तर अगदी बरोबर आहे.
अर्जुन दिलीप भोसले सत्कारासाठी पुढे यायचं आहे. अर्जुन दिलीप.
अजून 4-5 पंच घ्या तात्या. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये निखिल माने.
चालू.
बंद करा जरा तुम्ही.